कशाला घाबरायचं? आणि तुम्हाला आणखी एक सांगतो, महेंद्र थोरवे हा वाघ नाही पोटे साहेब, वाघाचं कातडं पांघरलेलं गाढव आहे, गाढव. त्याच्यामुळे त्याला घाबरायची गरज नाही. कशाला घाबरता? महायुतीमध्ये परत अजितदादा अर्थमंत्री झाले, म्हणजे तुला तुला एकोणतीसशे रुपये कोटी दिले कोणी? एकोणतीस हजार कोटी रुपये अजितदादाने दिले ना. मग खोटं तरी किती बोलतो आणि खोटं बोलतो तर बोलतो आणि रेटूनही बोलतो. तुझी खोटी बोलायची सवय सोडून दे आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांच्यावर, कार्यकर्त्यांच्यावर आणि आमच्या लोकांच्यावर टीका करण्याची सवय महेंद्र सोडून दे. तुला भविष्य काळामध्ये जसंच्या तसं उत्तर देण्यासाठी भगवंताने मला राष्ट्रवादीमध्ये पाठवलंय. तू जिथे जिथे मस्ती करशील, जिथे जिथे मस्ती निघोशील, तिथे तुझी मस्ती जिरवण्यासाठी तुला जसंच्या तसं उत्तर दिलं जाईल. मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो सगळ्यांना, अरे गीता सांगते, गीता आपल्याला सांगते, कुठल्याही माणसाला एक सेकंद अगोदर मृत्यू नाही आणि एक सेकंद जास्त जगता येत नाही. मग कशाला घाबरायचं, कशाला घाबरायचं? आणि तुम्हाला आणखी एक सांगतो, महेंद्र थोरवे हा वाघ नाही पोटे साहेब, वाघाचं कातडं पांघरलेलं गाढव आहे, गाढव. त्याच्यामुळे त्याला घाबरायची गरज नाही. कशाला घाबरता? काही घाबरू नका कुणाला. घाबरायचं असेल आयुष्यामध्ये आपल्या आई वडिलांना घाबरा, घाबरायचं असेल आयुष्यामध्ये त्या परमेश्वराला घाबरा, आणि घाबरायचं असेल आयुष्यामध्ये तर आपल्या कर्मांना घाबरा. तुमच्या माझ्या हातातून, तुमच्या माझ्याकडून कुठलं वाईट कर्म होऊ नये. आईची, ताईची, माईची आपल्याला इब्रत, इज्जत राखता आली पाहिजे. बस या जीवनामध्ये तो वरच्यावाला पण चांगला हिशोब करतो आणि कुठेही अडचण येत नाही. हा माझ्या आयुष्यातला अनुभव आहे. त्याच्यामुळे चांगल्या कर्माने राहूया आणि चांगल्या कर्माने उद्याची निवडणूक जिंकूया. सुधाकर घारेंचा हात मजबूत करण्यासाठी, सुधाकर घारेंची पुढची चार वर्षांनी येणारी विधानसभा जिंकण्यासाठी या मतदारसंघामध्ये दहा पैकी आठ जिल्हा परिषदेचे आणि वीस पैकी सतरा ते अठरा पंचायत समितीचे सदस्य निवडून आणून आपण सुधाकर घारेंचा हात बळकट करू, राष्ट्रवादी वाढवू, अशा पद्धतीची अपेक्षा.